3150.
तुमची मुलगी लय सुंदर हो मामी, मुलगी लय सुंदर.
उन्हामुळं.
पेपर विसरलो. आणि याचं काय आहे?
याचा
उन्हामुळे काय होतं याचं?
हा याचा व्हिडिओ होता, उन्हामुळे ह्यो काळा पडू नये म्हणून.
मुझे प्यार नहीं तुझसे है बाकी.
ओळखलं? पप्पानं फोन केला होता मला त्या दिवशी. हा, करतो मी कॉल.
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल हे माझं कॉलेज आहे.
हिमांशू दिसतोय बॅक साईडला.
अच्छा, तो तर आहे, बट त्याचं पण बॅक साईडला कोण आहे?
कॉलेज, Your college.
ते माझं कॉलेज आहे. First year and graduation इथंच झालं आहे गाईज माझं. आणि मी आलो होतो, कशासाठी आलो होतो? फर्स्ट इयरपासून तर फायनल इयरपासून ते याला समजाय का मेरे को. <laughs> तर गाईज, थोडंसं काम होतं आम्हाला आणि आम्हाला हॉल तिकीट वगैरे सगळं घेतलं आहे, फक्त पेपर विचारासाठी गेलो होतो आणि मला पेपर नाही माहीत. बघा किती हुशार आहे मी.
आणि ऊन लय खतरनाक आहे, त्यात पेपर विसरला ह्यो उन्हामुळं.
ऊन किती खतरनाक आहे आणि पेपर विसरलो. आणि याचं काय आहे? उन्हामुळे काय होतं याचं?
हा याचा व्हिडिओ होता, उन्हामुळे ह्यो काळा पडू नये म्हणून.
त्यामुळे खूप काळा ना, गोराच आहे म्हणा तो,
हा जास्त गोर आहे ना, त्यामुळे ते उन्हात आम्हाला जरा काळजी घ्यायला लागते.
जास्त गोरा.
हे दोन्ही रुमाल तिन्ही रुमाल बांधून जा हिमांशूला.
<laughs> तर काय आमचं कॉलेजचं काम झालं आहे. सो आता आम्ही जातो.
मस्त व्हिडिओ पण झालाय, मस्त आहे ना आपला कॉमेडी.
हां, एक कॉमेडी व्हिडिओ आहे, तो लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचणार. त्यांना तुम्ही सपोर्ट करा, प्रेम द्या त्या व्हिडिओला. सो मित्रांनो, आता जातो आम्ही घरी. आम्हाला जायचं पाहुणचारसाठी जय मामाच्या इथं. सो लवकरात लवकर निघतो, नाही तर इथंच आमची आंघोळ होणार घामाना.
घामानं.
चला निघूया. अँड माझ्या कॉलेजला बाय बाय करतो मी. बाय बाय निवॉट्स. आम्ही जय मामाच्या इथं. सो आम्ही जेवण करतो आता. ही जॉयना बघा, जॉयना. हा बघा ही ती जॉईन आहे, बघा किती गोड आहे. ही माझ्या मामाची मुलगी आहे.
तुमची मुलगी लय सुंदर हो मामी, मुलगी लय सुंदर.
ए, कसं?
किती क्यूट आहे ती.
हाय कर, हाय जॉयना.
क्यूट आहे की नाही त्याचं?
हाय कर.
हाय का? जॉयना, बाय बाय.
बाय कर, बाय बाय कर.
बाय. हे गाईस, आता आम्ही आलो आहे घरी. सो जय मामाच्या इथं आमचा पावनचार होता. सो पावनचार तर झाला आहे आता. हा, आणि मस्त जेवण केलं. एक बनव डिश. सो आता मी खाणार आहे डिश. गोड्यावाला आलाय काका, सो डिश खातो आता मी. बोला की तुम्हाला पण हवं? तुम्हाला पण डिश पाहिजे? तुम्ही तर नाही बोलले.
नाही, खातो की. हे वाला आहे ना, मला वाटलं दुसरा आहे.
डिश खाणार तुम्ही? ए, डिश खाशील का? सो आम्ही खाणार आहे.
हे कुठली चाबी आहे यातली?
ही वाली. सगळ्यात मोठी ही वाली.
हे कोण खाते डिश?
मी. तू? तुला पण हवं?
मला नाही पाहिजे, मला तर पाणी पिऊ.
काका, तीन बनव. काकाजी, तीन बनव.
आणि बोले ते मेरे पास.
काहीच आता गोला खाते आम्ही. अजय सर, कसं आहे? ओय, खाल्लं नाही तू? खा खा. हे गाईस, आता आम्ही चाललोय थोडं मार्केटमध्ये. दुपारी आम्ही जयमामाच्या इथून घरी आलो आहे, आराम केला आहे. सो आता मी मार्केटमध्ये चाललो आहे. तर तुम्हाला सांगतो याचं रिझन काय की आम्ही मार्केटमध्ये कशाला चाललो आहे, कुठली वस्तू आणायला चाललो आहे ते तुम्हाला माहितीच पडणार. सो आम्ही जातो, विलासने ॲटो आणला आहे. सो आम्ही जातो. आणि बघा, मी खूप दिवसानंतर स्पेक घातला आहे. माझ्या अशी ट्रान्सपरंट स्पेक नव्हता, माझे जुनेवाले स्पेक होते, तो त्याच्यातलाच घातला आहे. कुठं बसत आहे अजय सर? हो, जातो गाईस आम्ही. पप्पा येतो.
जाऊन येतो.
गाईस, आम्ही एका इलेक्ट्रिक शॉपमध्ये आलो आहे, मोठ्या शॉपमध्ये आलो आहे आता आम्ही. गाईस, आम्ही आलो आहे वॉशिंग मशीन घ्यायसाठी. सो मम्मी पप्पांना माहिती नाही की त्यांच्यासाठी वॉशिंग मशीन घ्यायसाठी आलो आहे म्हणून. खूप दिवसापासून प्लॅन होता आमचा की त्यांच्यासाठी वॉशिंग मशीन घेऊ म्हणून. सो तेच घ्यायसाठी आलो आहे. तर बघू कुठले घेऊ. ॲक्च्युली आम्ही दिवाळीला घेत होतो, पण दिवाळीला काही झालं नाही ना. पप्पा बोलत होते की नाही नाही नाही, नको, नाही पाहिजे म्हणून. सो आता वर्ध्याला ते दोघं जण असतात ना, आणि मम्मी करतात, कपडे धुते मम्मी, पण चांगला नाही वाटत ना. पण दोघं जणच आहे. तो एक छोटीशी एक वॉशिंग मशीन घेऊन घ्यायची त्यांच्यासाठी. तो घेतच आहे.
तर हा तुम्हाला जाईल 17,290 MRP आहे, 14,990, राऊंड फिगर 14 मध्ये पडेल.
खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
का
बवाल चीज है बे, साला सिस्टम हिल जाता है.
आता आम्ही वॉशिंग मशीन. तुला कशी वाटली? ये की छान आहे. करायचं डन.
खूप दिवसाची इच्छा होती की आईसाठी गिफ्ट घ्यायचं.
तो
आज फायनली आईसाठी मिशन सक्सेस.
गाईज बघा अनन्याताईचा आउटफिट किती मस्त आहे. काय पाहिजे तुला?
4030 रुपये.
4030 रुपये. तुम्हाला किती?
3550.
तर गाईज आम्ही आता बाहेर आलो आहे शॉपच्या आणि सत्यमामा बोलले की उद्या घेऊ करून. सत्यमामाचे फ्रेंड आहे ॲक्च्युली ते, तो थोडंसं डिसाईड करणार प्राईस वगैरे, तो त्यामुळे
वॉशिंग मशीन घरच्यासाठी घ्यायचे, जगासाठी नाही.
तो ते डिसाईड करणार आहे की प्राईस वगैरे. तो सत्यमामा बोलले की उद्या घेणार म्हणून. तो आता आम्ही जातो काहीतरी खायसाठी, खूप भूक लागली आहे. बघा इथं तोंड कसं झालं आहे. अय इकडे बघा, भूक लागली. तर गाईज आम्ही आलो आहे साई मंदिर रोडकडं. ए साई मंदिर रोडकडं आलो ना आपण?
हो,
मला कळत नाही यार, मी वर्धेचा आहे की कुठला आहे?
साई मंदिर रोड.
हा साई मंदिर.
होय, तुला खरंच कळत नाही. फोनवर सांगितलं साई बोलले आणि कुठलं बोलतोय?
साई मंदिरमध्ये कुठं? साई मंदिर तिकडे ॲक्च्युली, तिकडे चालू होते, इकडून राम नंबर चालू होते. तर चौपाटीकडे आलोय गाईस आता आम्ही.
अच्छा, म्हणजे मग आपण रामनगरच्या चौपाटीकडे आलो.
आम्ही खाणार आहे आता इथं. हां, रामनगर चौपाटीकडे आलोय आपण.
होय.
काय केलं अजय सर ऑर्डर?
ह्यांनी दिले, मी काय दिलं?
अच्छा,
बर्गर टिक्की मसाला मॅगी आणि अजून पुढे बघू.
टिक्की बर्गर
टिक्की बर्गर.
कसं आहे अजय सर?
आलू टिक्की बर्गर, वाव.
सगळं संपलं. How's it?
चला गाईस आता आम्ही निघतो घरच्यासाठी.
चला गाईस, लवकर सो गाईस.
चला गाईस निघतो आता आम्ही. मी सत्यमावाच्या स्कूटीवर आहे. मामा चावी ॲक्च्युली माझ्याकडे चला.